माणिकरावांचं काही आलंय का तुमच्या कानावर?
कृषी मंत्री नाशिक दौऱ्याच्या जिल्ह्यावर होते दादा, आणि
Manikrao Kokate जे बोलले,
नाही
कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुनावलेलं आहे, कर्जमाफीच्या प्रश्नावर शेतकऱ्यांना सुनावलेलं आहे की 5-5, 10-10 वर्ष तुम्ही कर्ज भरत नाही आणि कर्जमाफीची वाट बघता आणि कर्जमाफी झाल्यानंतर तुम्ही लग्न साखरपुडे करता, अशा प्रकारे कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांना सुनावलं.
माणिकराव कोकाटे जे बोलले, ते अवकाळी पाहणी करायला गेले होते, तिथे शेतकऱ्यांना म्हणले तुमची कर्जमाफी केली की मग ती लग्न करतात.
हो का, असं जर मला माहिती नाही, मी त्यांच्याशी बोली माहिती घेईन, परंतु असं जर बोलले असतील तर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये नक्की काय होतं पत्रकार मित्रांनो, तुम्ही आम्हाला सांगता त्यावेळेस ज्याच्याबद्दल तुम्ही बोलता त्या व्यक्तीला पण विचारून किंवा नक्की काय तुमच्या तोंडून स्टेटमेंट गेलेलं आहे हे मला त्यांना विचारावं लागेल. पण एक गोष्ट खरी, कुणी आम्ही काम करत असताना शेतकरी असेल किंवा महाराष्ट्रातले कुठल्याही व्यक्ती असतील, आम्ही ज्यावेळेस विश्वस्त म्हणून जनतेने आम्हाला निवडून दिलं असतं 5 वर्षाच्या करता आणि आम्ही सरकारमध्ये काम करत असतो, त्यावेळेस आपलं वक्तव्य हे फार विचारपूर्वक आम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी केलं पाहिजे. कारण नसताना नाहक असं कोणी लाईटली बोलून कुणाला दुखवण्याचं काही कारण नाही, कारण तो लाखाचा पोशिंदा आहे. आज तो आपल्याला सगळ्यांना जगवण्याचं काम करतो, भाजीपाला, फळं, धान्य देण्याचं काम करतो. आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आम्हाला सगळ्यांना आपलेपणा आहे, आत्मीयता आहे, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी मदत करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यांना त्यांच्या मालाला योग्य पद्धतीनं भाव कसा मिळेल, त्यांना बाजारपेठ कशी मिळेल आणि त्यांचं एकंदरीतच आर्थिक परिस्थिती पण चांगली कशी राहील याबद्दल प्रत्येक सरकारने प्रयत्न करायचाच असतो, तो आम्ही पण करतो.
दादा, अजित
पीएमआरडीएचा निधी रद्द झालाय.
अजित मल्टीस्टेट बँकेमध्ये प्रचंड मोठा घोटाळा झालाय.
एक मिनिट, एक मिनिट. पीएमआरडीएचा.
अनेक ठेवीदारांना त्या ठिकाणी अडचणी आली पुरंदरची कोकावड्यांची.
ते आज नाही झालं, त्याला बरेच वर्ष झाली, आपण फार उशिरा सांगताय.
आता.
एक मिनिट, आत्ता नाही रे बाबा, जवळपास माझ्या माहितीप्रमाणे 8-10 वर्ष झाली, 8-10 वर्ष. आणि त्याच्याबद्दल जी काही कार्यवाही असती सहकार विभागाकडनं ती सहकार विभागांनी केली पाहिजे, ते सहकार विभाग करेल. त्याचं कारण असं आहे, आजच माझ्याकडे एका पतसंस्थेच्या बद्दल सहकार आयुक्त सर्किट हाऊसला आलेले होते आणि त्यांना मी सांगितलेलं होतं की ठेवीदारांच्या ठेवी देण्याच्या करता ज्या काही मॉर्गेज केलेल्या प्रॉपर्टी आहेत त्या ताब्यामध्ये घ्या, त्याचा 101चं प्रकरण करा आणि ताब्यामध्ये घेऊन त्या तुम्ही लिलावात काढा, लिलावात काढा. आणि तशा पद्धतीनं त्यांनी मला यादी पण दाखवली, लिलावाची तारीख त्यांनी डिक्लेअर केलेली आणि त्याच्यातनं ते पैसे घेऊन आपण त्या संस्थेच्या ठेवीदारांचे पैसे परत करणार आहोत. तशाच पद्धतीनं आपण जो मुद्दा मांडताय तोही मी त्यांना सांगेन की ह्याच्याही संदर्भामध्ये जिथं जनतेने विश्वासाने ठेवलेल्या पैशाच्या संदर्भामध्ये जर कुठल्या गोष्टी चुकीच्या घडलेल्या असतील तर सहकार विभागाचे, राज्य सरकारचे जे नियम आहेत ते नियम कडक आहेत. त्याच्या संदर्भात कुठलाही राजकीय दबाव न येऊन देता पुढच्या कारवाई केल्या पाहिजेत असं मी सोमवारी आयुक्तांना सांगेन.
दादा, PMRDAचा डीपी जो रद्द झालाय प्रारूप आराखडा, त्याच्यामध्ये गडबड झाली होती म्हणून रद्द झाला की काय नेमकं कारण आहे आता?
त्या संदर्भात पत्रकार मित्रांनो आपल्यालाही माहिती आहे, बरंच काही दोन्ही उलट सुलट उलट सुलट बातम्या ह्या पहिल्यापासून त्या ठिकाणी चाललेल्या होत्या आणि ह्या वेळोवेळी मुख्यमंत्र्यांच्याही कानावर गेल्या आणि मुख्यमंत्री आज त्याचे अध्यक्ष आहेत. आणि ह्या सगळ्या बातम्या गेल्यानंतर माझ्या पालकमंत्री म्हणून माझ्याही कानावर अशा प्रकारच्या बातम्या यायच्या की दादा काही ठिकाणी चुका घडलेल्या आहेत, काही ठिकाणी बिल्डरांच्या असणाऱ्या जमिनी ह्याला व्यवस्थितपणे तिथं DPमध्ये कुठलंही रिझर्वेशन टाकलं गेलं नाही, मात्र शेतकऱ्यांच्या जमिनीवर टाकलं गेलं. असं वेगवेगळ्या प्रकारच्या तक्रारी खूप मोठ्या प्रमाणावर सतत कुणी ना कुणी करत होतं, कुणी ना कुणी करत होतं आणि ह्या प्रकारच्या तक्रारी मुख्यमंत्र्यांच्या पर्यंत पण गेल्या. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या अखत्यारीमध्ये हा निर्णय घेतला आणि हा निर्णय घेताना ते मला म्हणाले की बाबा त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? म्हणलं का माझं नेहमीच मत असं असतं, जर कुठं चुकीचं झालेलं असेल तर ते चुकीचं दुरुस्त केलं पाहिजे, ते कुणावर अन्यायकारक राहता कामा नये. त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी मिनिट्सवर सही करत असताना त्यांच्या हस्ताक्षरामध्ये हे DP रद्द करून नवीन हे करायचा निर्णय घेतला.
दादा, वक्फ विधेयक संसदेत मंजूर झालं.
पुरंदर विमानतळाला विरोध होतोय दादा. अनेक शेतकरी तहसील कार्यालयासमोर आंदोलन करत आहेत पुरंदर विमानतळाच्या भूसंपादनाला अनेक शेतकऱ्यांना.
अरे कशाबद्दल नाही, एक एक मिनिट ऐका पत्रकार मित्रांनो, मला पण त्या गावातले काही शेतकरी भेटले. आपल्याला आता असं करून चालणार नाही. आपल्याला आज पुण्यामध्ये ITचे लोक आले होते, ते सांगत होते की विमानतळामुळं मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या पद्धतीनं बेंगलोरला, चेन्नईला, हैदराबादला इंटरनॅशनल विमानतळ असल्यामुळं परदेशी एक तर मोठ्या प्रमाणावर त्याच्यामध्ये परदेशी कंपन्या हे पुढे येत असतात आणि डाटा सेंटर त्याच्या संदर्भातलं चालू असतं आणि ते जर आपल्याला पुढं करायचं असेल तर आपल्याला विमानतळ करावं लागेल. आपल्याला ज्यांचं नुकसान व्हावं असं आम्हाला अजिबात वाटत नाही. परंतु तुम्ही बघितलं, समृद्धी महामार्ग असेल, एक्सप्रेस हायवे असेल, असे अनेक रस्ते करत असताना आपल्याला जमिनी घ्याव्या लागतात. त्या जमिनीला चांगला मोबदला देण्याची खबरदारी राज्य सरकार त्या ठिकाणी घेईल आणि त्या पैशामध्ये त्यांनी दुसरीकडं अधिकची जमीन घ्यावी, हे काही त्यांच्या सगळ्या घराचा वगैरे मोबदला दिला जाईल. आता ती साईटच जर तिथली फायनल झालेली असेल, आम्ही अनेक प्रकारे प्रयत्न केला, आम्ही मागे असताना पण केला किंवा त्याच्याऐवजी थोडी खाली सरकता का, खाली सरकलं की ते बारामतीच्या जवळ जात होतं, मग पुन्हा काही जण बघा ह्यांना बारामतीलाच न्यायचं. तर पुणे आणि पिंपरी चिंचवड ह्या दोन्ही शहरांच्या दृष्टिकोनातनं मोठ्या प्रमाणावर नागरिक या दोन्ही शहरात फ्लोटिंग मिटिंग सगळं पॉप्युलेशन धरलं तर जवळपास 1 कोटी पॉप्युलेशन आपल्या पुणे आणि पिंपरी चिंचवडचं झालेलं आहे. आता फ्लोटिंग पॉप्युलेशन आणि विद्यार्थ्यांची सगळी संख्या बघता इथं गरज आहे आणि आपल्या आत्ताच्या टर्मिनल वाढवलेला असला तरी ह्या विमानतळावर ताण येतोय आणि ह्या विमानतळाचा रनवे देखील त्या ठिकाणी कमी आहे. शिवाय ते संरक्षण विभागाचं असल्यामुळं कधी कधी त्यांची ज्यावेळेस प्रॅक्टिस असते त्यावेळेस 10 वाजेपर्यंत बंद, आज 12 वाजेपर्यंत बंद, असं शहरामधल्या विमानतळाचं चालत नाही. इंटरनॅशनल विमानतळ असलं तर ते 24 तास चालू असलं पाहिजे आणि त्यामुळं हे करावं लागतंय, नाईलाजानी करावं लागतंय. ह्याच्यामध्ये कुठं शेतकऱ्यांना नाराज करणं किंवा शेतकऱ्यांना त्रास देणं ही भावना अजिबात नाही. ही चर्चा गेले 10-15 वर्ष चाललेली आहे आणि आता आपल्याला जर पुढच्या 50-100 वर्षाचा विचार करायचा असेल तर पत्रकार मित्रांनो, आपण पण तसं पॉझिटिव्ह थोडंसं बातम्या देण्याचा प्रयत्न करा. तिथं कुणावर अन्याय होणार नाही ही खबरदारी राज्य सरकार निश्चितपणे घेईल ही खात्री मी देतो.
दादा, काँग्रेसचे
वक्फचा कायदा जो आहे तो संसदेमध्ये पारित झाला. लोकसभेमध्ये राष्ट्रवादीने मतदान केलं, मात्र त्याच्या संदर्भातली भूमिका मांडली नाही. रादर वक्फच्या संदर्भामध्ये जाहीर भूमिका तुमच्या पक्षाकडूनच आली नाही.
एक मिनिट, एकच माणूस आमचा एकच माणूस आहे, राज्यसभेत तिघं आहेत, त्याच्यावर राज्यसभेत प्रफुल्लभाईंनी भूमिका त्या ठिकाणी मांडली. त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची चर्चा होतीये. काही जण म्हणतात की हे अन्यायकारक आहे, परंतु काही जण म्हणतात की ह्याच्या